राम राम, नमस्कार. आम्ही तर आता झोपलेलो आहे. कशा प्रकारे झोपले आहे, किती कंटाळा आले, किती काम केलंय. हा लय काम केलंय आहे का नाही, मैंदाळ काम केलंय. ही बघा, ही बघा, चितकली मुतकली बच्चे, ही चितकली मुतकली बच्चे, ही मनीची बच्चे आहे ती आटली देखणी देखणी, ही मनाची बच्चे आहे ते आमच्या. आता ते मोठे झाले ते आता त्यांना चमदा चमदायला लागले. हां I I I I I जांबाया कोण देतंय जांबाया? हा कोण आहे रे? हा काय बघताय तसे माझ्याकडे? ए कॅमेरेवाले मावशी, तुला काय अक्कल आहे का नाही? आम्ही काय खातोय पितोय तुम्हाला खाल्ल्या पिल्ल्याला पण दाखवाव का? ये डेवानी करताय, बंद करा ते कॅमेरा. माझ्या आई झोपली इथं, दिसते का नाही? डंग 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 डंग. मग बिया आता काय करा? अरे कसल्या झोप आहे ते ह्यांचे मरून पडल्यावानी. काय र मी तर आता अशी चाटायला लागले आणि ही उगाच मध्ये येते व्हिडिओ काढायला. अगं हो की तिकडे, सांगितलेलं कळलं नाही काय तुला? आ
अगं किती उंच गेलेला, आम्ही जाऊन त्या पोराकडनं घेतला असला तर पतंग.
छान. ए कोण आहे रे, कोण आहे रे? हा ए गपकी आहे नाही गपकी, मी लय मारे ना. हा तो कसं बघतोय मला आता ग, आता ग बघू नको माझ्याकडं, मी लय मारीन मग. हा चाव का, हाणू का तुला, मारू मारू. आता बघ कशी चावती तुला, फटकवतेच बघ, मुतलीच पाहिजे झपाट्यात. हा हे बघ आता बघ मी कशी चावते, आता कशी चावते बघ, मी बी मारणार तुला, सोडणारच नाही. हा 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 बघ हा बघ हा बघ हा बघ, कुठं डोलते. अरे काय धक्का द्यायला लागलाय? काय करते माग माझ्या, काय माहिती वा बी नाही त्या माझ्याकडं. आ काय करते काय माग, काय करते माझ्या? जांभळ्या येते त्याच्या पाणी केला नाही काय नाही सकाळपासून. ही आई झोपली या काम धंदा सोडून. आ आई बी उठ नाही चहा पाणी करायला. ही काय चावती सारखी मला काय माहित. अगं बाई अगं बाई.
अय्या, कोण क्यूट दिसतंय? क्यूट कोण दिसतंय? अगं बाय, अगं बाय, उचक्या लागल्या, उचक्या लागल्या, उचक्या लागल्या बालाला, छोटुकल्या बालाला उचक्या लागल्या वय. बाबानं कशी गप पडलंय बघा. लहान बाळ, ती बाळ असते ना, त्याला उचक्या लागले ते. झोपा तर लगेच झोपले. अगो बाया, ओके, तिला आत्ता चावत होतं ना, आता खेळत खेळत झोपलंच. जिंगरी निंगरी, आय जिंगरी निंगरी, उता अगं उता उता. अयो अगं बाया, कसली झोपते ती ग बाया ही. झोपू द्या बाया, चला आपण त्यांना कशाला डिस्टर्ब करायला.